हॅलो, नमस्कार, सुप्रभात. मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि आता वाजलेले आहेत बरोबर 9:30. माझी आंघोळ नाही झालेली, कारण की मी डोक्याला मेथीचं पाणी लावलेलं आहे. बाटली अजून इथंच आहे. मेथीचं पाणी लावलं आहे डोक्याला, कारण की केस ना परत खूप गळायला लागली आहेत. माहीत नाही हार्मोनल चेंज झाले असावे बहुतेक. मध्ये ना बरेच दिवस केस गळायचे थांबले होते, पण आता एवढे गळतात ना, अगदी तेल लावलं तरी असे एवढं बुचकाच्या बुचका येतोय, एवढे केस गळतात. मध्ये मी सगळ्या रेमेडीज वगैरे बंद केल्या होत्या, मला कंटाळा येतो सारखं सारखं करायचा, त्यामुळे त्या केस खूप पातळ झालेले आहेत, वाढलेत पण खूप विरळ झालेत. तर म्हटलं आता परत करूया सुरुवात, कारण की केस म्हटलं की माझा जीव की प्राण आहे. केसांना म्हणजे थोडंसंही काही झालं तर मला जीव वर खाली होतो. एक वेळ मी स्किनची एवढी काळजी घेत नाही, एवढी मी केसांची काळजी घेते. तर रात्री मेथी भिजत घातली होती आणि ती उकळून उकळून चांगली अर्ध केलं, म्हणजे तिचा पूर्ण अर्क उतरून दिला आणि ते पाणी लावून ठेवलेलं आहे. आणि मेथीचा जो चोथा होता तो पण चोळून चोळून थोडासा असा मॉलिश केली त्याने मुळांना, असं सगळं आहे. तर आता ह्याला तासभर ठेवायचं आहे, त्यामुळे मग आज म्हटलं जाऊ दे, आंघोळ उशिरा करूया, तोपर्यंत बाकीची कामं उरकून घेते. आणि पाऊस आहे आज. तर ह्याची बेडशीट वगैरे चेंज केली, बेडशीट कवर वगैरे सगळे चेंज केले. काल रात्री काढले होते ते भिजवून धुतले आणि आता ह्याला दुसरे घातलेले आहेत. आता ह्याचा हा जो बेड दिसतो ना तुम्हाला, छोटासा आहे, पण म्हणजे एक माणूस आरामशीर झोपू शकतो, बसू शकतात पाहुणे आल्यावर, इतका असा आहे. याला खूप वर्ष झाले पण छान आहे, अजून टिकला आहे म्हणजे तो चांगला. आणि हे असं कितीही नीट करून ठेवलं ना तरी प्रथम आला ना की यातलं काहीच व्यवस्थित राहत नाही, अजिबात काहीच व्यवस्थित राहत नाही जोपर्यंत तो घरात आहे तोपर्यंत. मी कितीही परत तो ट्युशनला गेला नीट केलं ना, परत आल्यावर तसंच होतं, नीट बसतच नाही तो अजिबात. पोरं असली ना, आपण किती पण घर नीट ठेवलं ना तरी ते अस्ताव्यस्त होतंच पोरांमुळे. चला असो, त्यात पण एक वेगळीच मजा आहे. आणि हे जे बांबूचं झाड आहे ना, त्याचं काय होतं आहे, हाईट वाढत चाललेली आहे, छान ग्रोथ होतं आहे ते आणि खूप असं मोठं मोठं होत चाललं आहे. आता ह्याला ना म्हणजे इथे पण छान ग्रोथ होते, असं जाड पण होतं आहे ते. तर ह्याला मला दुसरी हे मागवायची आहे, कुंडी मागवायची आहे, जी अशी छान शोची पण असेल आणि इथे छान ह्याच्यावर बसेल, ते मी ह्या कोपऱ्यामध्ये ठेवू शकते आणि थोडीशी मोठी पण असेल. तर अशी सिरॅमिकची कुंडी बघते मी ऑनलाईन. आता थोडा सगळ्या कॉस्टलीच आहेत, स्वस्त नाहीच आहेत. तर म्हटलं मग आता ऑनलाईन पण तेच किंमत आहे, तर बाहेर जाऊन बघते आधी जे कुंडीवाले असतात त्यांच्याकडे, नाहीतर मग ऑनलाईन मागवेन, दोन्हीकडे बघते आधी बघू. तर त्यासाठी हे एक करायचं आहे मला.
आणि प्रथमला अंड्याची पोळी आणि चपाती खायची. त्याने मला सकाळीच सांगितलं होतं, मम्मी आज मला अंड्याची पोळी आणि चपाती खायची. म्हटलं ठीक आहे. तर इथे कांदा आणि मिरची अंड्याच्या पोळीसाठी कट करून ठेवली आहे, चपात्या झालेल्या आहेत. आता फक्त आहे ना तो आला की त्याला गरम गरम अंड्याची पोळी काढून देईन बस, आणि मी पण तेच खाणार आहे. आता वाजलेले आहेत 6 आणि इकडे ठेवलेला आहे मी चहा. आत्ता वाजले 6, इकडे ठेवला आहे चहा, यमक जुळून आले. <laughs> तर मी ना कोरा चहा घेणार आहे, कारण की मला ना थोडीशी ॲसिडिटी झाल्यासारखं वाटतंय, पण चहाची तलब पण झाली आहे, डोकं थोडंसं दुखतंय, म्हणून ना चहा घेणार आहे. त्यात आलं पाहिजे होतं पण आलं नाही आहे. आणि भाजीला जायचं आहे, आज आहे शुक्रवार, तेव्हा घेऊन येईल सगळं, कारण की अद्रक पण संपलं आहे, त्यामुळे मग आता फक्त मी कोरा चहा घेणार आहे. प्रथम अजून ट्युशनवरून आलेला नाही आहे. आणि या व्हिडिओमध्ये ना तुमच्यासोबत एक टिफिन रेसिपी शेअर करते, कारण की काय झालं आहे, 4-5 दिवस झाले मी कुठलीच टिफिन रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही केलेली. 2 दिवस तर क्लिनिंग ब्लॉग येत होते, तर त्यामुळे ते आणि ठाण्याला गेलो होतो त्यामुळे मग ती राहून जात होती. तर शूट करून ठेवलेली आहे, सोपी आहे, साधी आहे, तर ती रेसिपी शेअर करणार आहे, टिफिन रेसिपी. आणि त्यात एक दिवसाआड ब्लॉग येतो माझा, त्यामुळे मग राहूनच जात होती. आणि एक गावरान रेसिपी आहे जी की तुम्हाला आवडेल आणि कुणी कुणी खाल्लेली आहे ते पण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, बघितल्यानंतर कळेल तुम्हाला. बाजरीच्या भाकरीचे तुकडे, ज्याला आम्ही गावच्या भाषेमध्ये कोरकं असं म्हणतो, तर ती आजी, मी जेव्हा लहान होती, पप्पांची आई ती बनवायची आणि आम्हाला फार म्हणजे फार आवडायची. तर ती दाखवते मी तुम्हाला. ती पण अगदी छोटीशी आहे. दोन्ही रेसिपी पहा, मग थोड्या वेळाने भेटते. तर हे आहेत बाजरीच्या भाकरीचे तुकडे. मी मंद गॅस केला आहे आणि त्याच्यावर हे ठेवून दिलेले आहेत. एक 10 मिनिटामध्ये छान कुडकुडीत आणि कुडूम कुडूम कुरकुरीत होतील. तर जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा टोपल्यामध्ये एखादी तरी भाकरी जास्त असायची, कारण की पूर्वीपासून प्रथा आहे आपल्याकडे की टोपलं हे कधी रिकामं नसावं घरातलं. तर आजी मुद्दाम एखादी भाकर जास्त करायची आणि चुलीचा जो निखारा असतो, जो विस्तव असतो, त्याच्यावर सकाळी सगळ्या चपात्या किंवा भाकरी झाल्या की तो तवा ठेवायची आणि त्याच्यावर जी भाकर आहे ती तासन तास अशीच राहायची. आणि त्याच्यानंतर ती भाकरीचे जे तुकडे आहेत, कोरकं आम्ही ज्याला म्हणतो, ते छान त्या निखाऱ्यावर अगदी कुडकुडीत कुरुम कुरुम असे व्हायचे आणि आम्ही ते खिशात भरून शेताला जाताना खायचो, येता जाताना खायचो, खेळताना खायचो. इतके ते खरंच खूप भारी लागायचे. अगदी आमच्या पप्पांनीसुद्धा खाल्लेले आहेत आणि पप्पा पण म्हणायचे की आम्हाला हे कोरकं खूप आवडायचे. तर हे जुन्या काळातले कोरकं मला तर वाटतं की आत्ताच्या मुलांना माहितीच नसेल, पूर्ण विस्मरणात गेले असतील. तर मी याचा आवाज दाखवते तुम्हाला. काय मग आहेत की नाही कुडूम कुडूम असे? तर कुणाकुणाला माहिती आहेत, कुणी कुणी खाल्लेत, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला जरी करायचं असेल ना तर तुम्हीसुद्धा रात्रीची भाकर जर अशी असेल ना तर गॅस थोडासा बारीक ठेवायचा आणि त्याच्यावर हे तुकडे मोडून टाकायचे. एक 15 मिनिटामध्ये लगेच हे छान कुरकुरीत होतात. मी हे प्रथमला खायला दिले तर त्याला खूप आवडले. तो म्हणतो मम्मी नाचो चिप्ससारखे लागत आहेत.
चला आत्ता वळूया आपल्या मुलांच्या टिफिन रेसिपीकडे. तर आज मी बनवणार आहे मसूर डाळीचे डोसे. कुणाकुणाला माहिती आहे की मसूर डाळीचे डोसेसुद्धा बनतात, नसेल माहिती तर ही रेसिपी पाहून घ्या आणि खूप साधी सोपी आहे. आता ही जी मसूर डाळ आहे ती मी रात्री भिजत घालणार आहे पाण्यामध्ये, मला सकाळी करायची आहेत म्हणून. मसूर डाळीला भिजायला तसाही वेळ लागत नाही, पण मला सकाळी करायचे आहेत उठून लगेच 5:30 वाजता, त्यामुळे मी रात्री भिजत घातलेली आहे, नाहीतर 2 तासात अगदी मसूर डाळ पटकन भिजून जाते. तुम्ही संध्याकाळला सुद्धा मुलांच्या नाश्त्याला हे करून देऊ शकता. छान हिला 2 पाण्याने धुवून हिला भिजत ठेवलेला आहे मी. आणि आता सकाळी हे तर 5:30 वाजलेले आहेत. ही डाळ मी काय आता धुवून तर घेतलेली होती, त्यामुळे धुवायची गरज नाही आहे, पण काय करायचं त्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला ट्रान्सफर करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर मुलं तिखट खाणार असतील तुमची तर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या ॲड करा, थोडंसं अद्रकचा तुकडा ॲड करा, माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मग मी नाही केलेला. आणि एक वाटीभर रवा ॲड करा, म्हणजे समजा 1.5 वाटी जर डाळ असेल ना मसूरची तर एक वाटी छोटी वाटीभर याच्यामध्ये रवा ॲड करायचा आणि थोडं थोडं गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं, पण स्मूथ अशी पेस्ट इथे बनवून झाली पाहिजे, अजिबात डाळीचे कण राहिले नाही पाहिजेत. तर आता इथे मी स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि तुमच्याकडे जर दही असेल आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही देखील याच्यामध्ये ॲड करू शकता वाटताना. चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं बॅटर आपण कसं डोशाला बनवतो तसं बनवायचं आहे, पाण्याची कन्सिस्टन्सी तशी तुम्हाला ॲडजस्ट करावी लागेल. तर आता इथे मी मस्त डोसा काढून घेते. इथे बघताय तुम्ही अगदी स्मूथ असा मस्त पातळ डोसा होतो याचा. मुलांना क्रिस्पी हवा असेल तर क्रिस्पी देखील डोसा होतो याचा. तर आता इथे बघताय छान मी पसरून घेतलेला आहे डोसा आणि झाकण नाही जरी ठेवलं ना तर एक 3 ते 4 मिनिटामध्ये हा डोसा लगेच होतो. आणि आवडीनुसार तूप, बटर, तेल तुम्ही काहीही याच्यावर लावू शकता. छान असा डोसा निघतो. डोशाचाच तवा वापरायचा शक्यतो. आणि बघता इथे छान असे पातळ जाळीदार डोसे रेडी झालेले आहेत. याला कुठल्याही फर्मेंटेशनची आवश्यकता पडणार नाही, कुठल्याही खाण्याच्या सोड्याची आवश्यकता पडणार नाही किंवा इनोची आवश्यकता पडणार नाही. अगदी झटपट होणारे हे डोसे आहेत. त्यामुळे तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि हेल्दीसुद्धा आहे. आणि याच्यासोबत तुम्ही कोणतीही चटणी किंवा सॉस मुलांना देऊ शकता. चला, व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. दोन्ही रेसिपी पाहिल्या तुम्ही, कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसे वाटले तेही कमेंट करून सांगा. आणि वेणी घातली आहे, केस धुतली होती तर म्हटलं वेणी घालून ठेवावी. <clears throat> रात्री मोकळे असले ना की खूप गुतडा होतो आणि मग गुतड्याने सुद्धा खूप केस तुटतात. तर लांब अशी छान झालीत, पण आहे ना ही वेणी बघताय तुम्ही किती पातळ येते, अशी चांगली जाड वेणी यायची माझी. आणि आता आहे ना खरंच ही फक्त इथे वरती तेवढी फक्त जाड आहे एवढ्यापर्यंत, बाकी पूर्ण म्हणजे पूर्ण पातळ झाली नाही तर खूप जाड वेणी यायची माझी.
करते मी आता 6 महिने थोडंसं रेग्युलर सगळ्या रेमेडी करून होऊन जाईल 6 महिन्यामध्ये, कारण की मी घरच्या रेमेडी करूनच मागे केस म्हणजे खूप छान बनवली होती, खूप छान केली होती. त्यामुळे घरच्या रेमेडीजवर मला सगळ्यात जास्त विश्वास आहे. बाहेरचं ना मी कोणत्या डॉक्टरकडे जात ना कोणतं कोणाचं म्हणजे कोणतंही तेल वगैरे ट्राय करत नाही. जे काही घरच्या रेमेडी आहेत त्याने मी 6 महिन्यात केस तुम्हाला रिझल्ट नक्कीच व्हिडिओमध्ये दिसेल. चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.